नमस्कार मंडळी, सर्वांचं या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत. मित्रो, आपणा सर्वांना माहीतच आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राज्य सरकारने सुरू केली असून राज्य सरकारकडून या योजनेद्वारे महाराष्ट्रातील पात्र महिलांना दरमहा पंधराशे रुपये दिले जाणार आहेत. या योजनेनुसार आतापर्यंत महाराष्ट्र सरकारनं जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे मिळून तीन हजार रुपये दिले आहेत. ऑगस्टमध्ये ज्या महिलांनी अर्ज भरले आहेत त्यांना एकतीस ऑगस्टला योजनेचे पैसे दिले जाणार आहेत. या संदर्भातली माहिती नागपूरमध्ये पार पडणाऱ्या कार्यक्रमामध्ये दिली जाणार आहे. या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र सरकारनं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत सुधारणा करण्यासह व्याप्ती वाढवण्याचा निर्णय घेतला असून या संदर्भात शासन निर्णयसुद्धा जारी करण्यात आलेला आहे. राज्य सरकारच्या महिला व बाल विकास विभागाच्या शासन निर्णयानुसार जिल्हा वार्षिक योजनेतील महिला व बाल सशक्तीकरण योजनेसाठी राखीव असलेल्या तीन टक्के निधीपैकी एक टक्के निधी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी वापरण्याचा निर्णय घेण्यात आलेला असून हा निर्णय आर्थिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीससाठी लागू असेल. आता या शासन निर्णयामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेची व्यापक प्रचार व प्रसिद्धी, प्राप्त झालेल्या अर्जाची छाननी तपासणी करणे, तांत्रिक अडचणींचे निराकरण करणे इत्यादीसाठी लागणाऱ्या तालुका, वॉर्ड, जिल्हा स्तरावरील अतिरिक्त मनुष्यबळाचा खर्च तसंच इतर प्रशासकीय खर्च भागवण्यासाठी महिला व बाल विकास विभागाचा एकतीस जानेवारी दोन हजार बावीसच्या ने शासन निर्णयानुसार जिल्हा वार्षिक योजना अंतर्गत महिला व बाल विकास विभागास महिला व बाल सशक्तीकरण या योजनेसाठी राखीव असलेल्या तीन टक्के निधीपैकी एक टक्का निधी विशेष बाब म्हणून जिल्हाधिकारी यांच्यामार्फत संबंधित जिल्ह्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेसाठी खर्च करण्यास मान्यता देण्यात येत आहे. तसेच उर्वरित दोन टक्के निधी संदर्भ क्रमांक एकमधील शासन निर्णयातील तरतुदीनुसार खर्च करण्यात यावा. सदर मान्यता ही केवळ दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षासाठीच राहील, असा हा एकंदरीत शासन निर्णय आहे. महाराष्ट्र महाराष्ट्रामध्ये मित्र, जुलै महिन्यात अर्ज केलेल्या एक कोटी आठ लाख पात्र महिलांना जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे तीन हजार रुपये देण्यात आलेले असून ऑगस्टमध्ये अर्ज केलेल्या जवळपास पन्नास लाख महिलांना एकतीस ऑगस्टला तीन हजार रुपये दिले जाणार असं असल्याचे महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी सांगितलेलं आहे. मित्र हो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त महिला भगिनींपर्यंत सोशल मीडिया तसेच व्हॉट्सअपच्या माध्यमातून शेअर करा, म्हणजे त्यांनासुद्धा ऑगस्टमध्ये ज्या ज्या भगिनींनी आणि महिलांनी अर्ज केलेले आहेत त्यांना आपला ऑग ऑगस्ट महिन्यामधील हप्ता हा एकतीस ऑगस्टपूर्वी मिळणार आहे याची माहिती होईल. आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.